अमित शहांनी काल अपघातग्रस्त घटनास्थळाची पाहणी केली. विमानात इंधन जास्त असल्यानं कोणालाही वाचवता आलं नाही असं शहा म्हणाले होते आणि त्यावरून आता ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी टीका केली. अपघात टाळता येत नाही तर तुम्ही सत्तेवर का असं विचारत राऊतांनी शहांवर निशाणा साधला.
मगर सवा लाख लीटर ईंधन विमान के अंदर ही था और लगभग लगभग गर्मी तापमान इतना ऊंचा हो गया कि किसी को बचाने की मौका ही नहीं मिला।
अपघात टाळता येत नाहीत असं जे सांगितलं जातं, तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पहलगावचा हल्लासुद्धा टाळता येत नाही, मग तुम्ही सत्तेवरती कशा करता? आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही, रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत, हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत, पर्यटक सुरक्षित नाहीत, मणिपूरची जनता सुरक्षित नाही, मग तुमच्या जनता राज्यात सुरक्षित कोण आहे? याचं उत्तर अमित शहानी द्यायला हवं. कोणीतरी जबाबदारी घ्यावी लागेल ना. प्रधानमंत्र्यांनी घ्यावी, नागरी उड्डाण मंत्रालयानं घ्यावी, कोणी घ्यावी, कोणीतरी घ्यावी लागेल जबाबदारी.